चांदवडला वाढीव कर आकारणीस शिंदे सेनेच्या नगरसेवकांचा विरोध, तर चांदवड मुख्य अधिकारी सिनारे साहेबांना निवेदन. प्रशासकीय काळात चांदवड नगर परिषदेच्या वाढीव घरपट्टी व पाणीपट्टीच्या जाचक निर्णयाविरोधात सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी चांदवड नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक व शिंदे सेनेचे गटनेते संदीप उगले यांच्या नेतृत्वाखाली मुख्य अधिकारी दिनेश शिनारे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की वाढील कराच्या निर्णयास स्थगिती द्यावी. नवनिर्वाचित नगरसेवक आणि नगराध्यक्ष तसेच स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊनच नवीन कर प्रणाली आकारण्यात यावी. नागरिकांना मूलभूत सुविधा पूर्णपणे उपलब्ध करून दिल्या जात नाहीत, तोपर्यंत सदर निर्णय घेऊ नये, अशी मागणी या निवेदनात म्हटले आहे. याप्रसंगी नगरसेवक सुधीर कबाडे, प्रमोद बनकर, राजू बागवान, पल्लवी मोरे, तालुका प्रमुख निलेश ढगे, शहर प्रमुख दीपक शिरसाट, शहर संघटक निखिल राऊत, रिजवान बागवान, सुनील मोरे उपस्थित होते. लवकरच या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे उगले यांनी सांगितले. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तात्काळ बातम्या व जाहिराती बघण्यासाठी DJ Maharashtra news चांदवडला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक ठिकाणी अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी 9822499940, 8983150460 या नंबरवर त्वरित संपर्क साधावा. मुख्य संपादक देविदास जाधव, चांदवड.